नमस्कार, विशेष बातमी समोर येते. शेळकेवाडी ग्रामदैवत म्हसोबा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. शेळकेवाडी, शिवणे, तालुका सांगोला येथील शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या ग्रामदैवत म्हसोबा देवाची यात्रा काल दिनांक 30 मार्च रोजी मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडली आहे. गुढीपाडवा हा सण चैत्रशुद्ध महिन्याच्या पहिल्या दिवशी येतो. या सणाला मराठी वर्षाला सुरुवात होते. याच दिवशी शेळकेवाडी गावचे जागरूक असलेले ग्रामदैवत म्हसोबा आहेत. यात्रेनिमित्त दुपारी 2 वाजता धुळदेव गजीढोल मंडळ शेळकेवाडी यांचा गजीढोलाचा कार्यक्रम झाला. नंतर देवाची आरती व भावणूक झाली. नंतर पुरणपोळीचा नैवेद्य देवाला दाखवण्यात आलाय व सायंकाळी 9 वाजता सोंगी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शेकडोवाडीतील लहान थोर व पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.